आज अतिशय समाधानाची गोष्ट आहे की गांधार फाउंडेशनच्या वतीनं पारेख परिवाराने या ठिकाणी एक मोफत डायलिसिस सेंटर सुरू केलं आहे. यामुळे गरजूंना खूप चांगल्या प्रकारे परिणामकारकरित्या त्या ठिकाणी मदत मिळेल. आम्ही देखील सरकारमध्ये आज महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा जो काही त्या ठिकाणी उपचार आहे हा महाराष्ट्रातल्या सर्वांकरता आपण मोफत केलेला आहे. त्या ठिकाणी कुठलीही त्याच्यामध्ये आता अट ठेवलेली नाही. जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आज आपल्या सर्वांकरताच हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे की आपल्या छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे.
मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन.
माननीय मोदीजींनी हा निर्णय केला की भारताची वारसा स्थळाकरता जर कुठली एंट्री होईल तर ती छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांचीच होईल.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.